हा व्हिडिओ पाहून मला एक गोष्ट सुचली की माझ्या समोरचा उभा राहिलेला उमेदवार महिनाभर मी बोललेल्या भाषणावर तोंडपाठ करून जरी वाक्य रचना त्यांनी तीच मांडली तरी सुद्धा मी उमेदवारी अर्ज भरणार नाही. जेवढी अंग्रेजी मी बोलली, जेवढी हिंदी मी बोलली, तेवढ्या समोरच्या उमेदवारांनी मी तुम्हाला महिना देतो, पाठ करा, रात्रंदिवस पाठ करा, आणि जर एकदम वाक्यरचना तशी केली तर अजून उमेदवारी भैया अर्ज भरायला 20 दिवस आहेत, मी काय अर्ज भरायला जाणार नाही.
तो घाबरायला लागला, इकडे रे, काळजी नको करू, मीच खासदार आहे, तू इकडे. अरे माणसं कमावले निलेश लंकेनी, पैसे नाही कमावले, सत्ता नाही कमावली, पण हे लोक कमावले. हे लोक मला कुठं मागं पाहून देत नाही. तुम्ही माझ्या घड्याळाचा व्हॉट्सअप फोटो टाकता का? मला कळत तसं मला कपडे घ्यायची वेळ नाही आली. माझी चप्पल थोडी जर खराब दिसले तर आमचे कार्यकर्ते लगेच चपला आणतात. अरे तुम्ही माणसं कमवा, मी म्हणतो माणसं कमवा, तुम्हाला आयुष्यात कमी पडणार नाही. आणि लगेच जाहीर भाषणात सांगितलं होतं, nilesh lanke फकीर आहे, मग फॉर्च्युनर गाडी कुठं असते. अरे त्याच्या मुळाशी जा, लोकांची दिशाभूल काय करता? तुमच्याकडे लोक तोंड वासून बघित बसलेत ना, यांच्याकडून कधी येत. आता लोकसभेची निवडणुकीला सुरुवात झाली, बरेच पुढारी मला खाजगीत बोलतात, माल येऊन दे रे एकदा, तर आम्ही तिकडेच राहून दे. मी सांगतो माल घ्यायचा पण गद्दारी नाही करायची, 50% मला पैसे द्यायचे. हा.
खासदार सुजय विखेच्या या बोलण्यामुळे nilesh lanke आणि खासदार sujay vikhe यांच्यामध्ये चांगलंच रान पेटलंय. लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये विरोधी पक्षाच्या उमेदवाराचे खच्चीकरण करण्यासाठी अनेकदा वेगवेगळे आव्हानं दिले जातात. अहमदनगर शहरातील ajit pawar गट राष्ट्रवादी कार्यकर्ता मेळाव्यात sujay vikhe म्हणाले. मेळाव्याच्या सुरुवातीला sujay vikhe यांनी संसदेमध्ये इंग्रजीमध्ये केलेल्या भाषणाचा व्हिडिओ दाखवण्यात आला. याचा आधार घेत sujay विखेंनी थेट निलेश लंकेला अडाणी म्हणून संबोधित केले. पुढे sujay vikhe म्हणाले, मी जेवढी इंग्रजी बोलतो तेवढी निलेश लंकेंनी 5 दिवस पाठांतर करून जरी बोलली तरी मी माझ्या उमेदवारीचा अर्ज भरणार नाही. अहमदनगर मतदारसंघ हा राज्यातील एक लक्षवेधी मतदारसंघ आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी sharad pawar गटाचे आमदार nilesh lanke यांना खासदारकीची उमेदवारी देण्यात आली. यानंतर निलेश लंकेंनी सुजय विखेंना प्रतिउत्तर देताना म्हटले, तुम्ही गेल्या 5 वर्षामध्ये नगरचा काय विकास केला ते दाखवा. जर मला विकास दिसला तर मी देखील उमेदवारीचा अर्ज भरणार नाही. पुढे nilesh lanke म्हणाले, यावेळी सुजय विखेंचा 2 लाख मतांनी पराभव होईल. nilesh lanke हे पारनेर मतदारसंघामध्ये तसेच दक्षिण नगर भागामध्ये चांगलेच प्रचलित आहेत. sujay vikhe हे 2019 साली संग्राम जगताप यांना 3 लाख मतांनी हरवून खासदार झाले होते. बाकीच्या जिल्ह्यांसारखा अहमदनगर जिल्हा देखील लोकसभेचा एक महत्त्वाचा जिल्हा ठरणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटते, sujay vikhe किंवा nilesh lanke कोणाला खासदार होण्याची संधी दिली पाहिजे?